नमस्कार तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे वाय डी टॉकमध्ये आणि आज आपल्या वाय डी टॉक मध्ये गेस्ट म्हणून आलेले आहेत प्रोफेसर योगेश आहेर सर नमस्कार नमस्कार सर नमस्कर। आ, सर पायरन्स इन्स्टिट्यूट ऑफ आय पी एम ए इन्स्टिट्यूट ऑफ बिझनेस मॅनेजमेंट अँड ऍडमिनिस्ट्रेशन या ठिकाणी टीपीओ म्हणून काम बघताय आज ते आपल्याला महत्वाच्या टिप्स देणार आहेत की कशा पद्धतीने विद्यार्थ्यांनी त्यांच्या नोकरीसाठी प्रयत्न केले पाहिजेत कशा पद्धतीने त्यांनी प्लेसमेंटसाठी सपोर्ट मिळवला पाहिजे आणि त्यातल्या त्यात ॲज अ एटरप्रनर ते कशा पद्धतीने विद्यार्थ्यांना घडवतात याबद्दल आपल्याला सांगणार आहेत तर सर तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या या प्रोग्राम मध्ये धन्यवाद धन्यवाद सर सर्वप्रथम मला तुमच्याकडून जाणून घ्यायचं आहे तुमची एज्युकेशनल जर्नी तुमची प्रोफेशनल जर्नी तुमच्या अनुभवाबद्दल ओके माझ्याबद्दल सांगायचं जर सा झालं तर मी ऍक्च्युली एक हॉटेल मॅनेजमेंट ग्रॅज्युएट आहे Wow. आणि त्यानंतर मी दोन हजार अकरा मध्ये दोन हजार नऊ ते दोन हजार अकरा मध्ये माझं एमबीए केलेलं आहे अमृतवाणी इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट बिझनेसिस्ट्रेशन संगमनेरीतन ओके okay. माझं स्पेशलायझेशन ह्युमन रिसोर्स मध्ये झालेलं okay. आहे आणि त्यानंतर मग मी अकॅडमिक्स मध्ये जॉईन झालो okay. तर दोन हजार अकरा मध्ये मी अकॅडमिक्स मध्ये जॉईन झालोय आणि दोन हजार अकरा ते दोन हजार चोवीस असा जवळपास तेरा वर्षाचा माझ्याकडे माझा पूर्ण प्रवास आहे एज्युकेशन मध्ये आणि या पूर्ण तेरा वर्षाच्या प्रवासामध्ये मागच्या जवळपास पाच ते सहा वर्षापासून मी ट्रेनिंग आणि प्लेसमेंटचा पोर्टफोलिओ हँडल करतोय व्हेरी नाईस सर nice, mm -hmm. आणि दोन हजार एकवीस पासनं मी पायरेन्स आयबीएमए मध्ये ऍज अ टी पीओ वेल एज एज अ असिस्टंट प्रोफेसर म्हणून काम करतोय व्हेरी नाईस सर सो सर आज आमच्या भरपूर साऱ्या विद्यार्थ्यांचा सा एक प्रश्न असतो तो म्हणजे काय की भरपूर साऱ्या कॉलेजेसमध्ये आम्हाला फक्त रट्टा मारायला शिकवला जातं आमच्याकडून असाइनमेंट करून घेतला जातात आमच्याकडून फक्त अकॅडमिक्स ओरिएंटेड करून घेतला जातात परंतु आमच्याकडे जे आमची एक्स्ट्रा करिक्युलर ऍक्टिव्हिटीज आहे किंवा आमच्या जॉब प्लेसमेंटसाठी जे प्रयत्न आहे ते केले जात नाही सर तर याबद्दल आपण काय बोलाल बघ की याबद्दल विद्यार्थ्यांनी जरी समजा त्यांच्या कॉलेजेसमध्ये सपोर्ट नाही झाला तर त्यासाठी विद्यार्थ्यांनी स्वतःहून काय प्रयत्न करायला हवेत आता आ, ट्रेनिंग आणि प्लेसमेंट बद्दल थोडंसं जर बोलायचं झालं तर कुठल्याही कॉलेजमध्ये सगळ्यात महत्वाचा कुठला डिपार्टमेंट जर असेल तर ट्रेनिंग अँड प्लेसमेंट डिपार्टमेंट आहे कारण ज्या वेळेला आपण ऍडमिशन मध्ये बघतो मुलं ऍडमिशन प्रोसेसच्या वेळेला जेव्हा फॅकल्टी बरोबर डिस्कशन करतात त्यावेळेला ते नॉर्मली एकच प्रश्न त्यांच्या डोक्यामध्ये असतो की ते आल्यानंतर विचारतात की सर प्लेसमेंटचं काय किंवा प्लेसमेंट कॉलेज ऑफर करतं की नाही करत कुठल्या कुठल्या एक्स्ट्रा करिक्युलर ऍक्टिव्हिटीज कॉलेजमध्ये होतात तर मुलांचा हा जो काय प्रश्न आहे तो एकदम साहजिक प्रश्न आहे की मुलं विचारणारच आपल्याला आपल्याकडे येणार आणि ते विचारणार की सर आमच्या साठी तुम्ही काय काय करता म्हणून तर या अनुषंगाने मी दोन गोष्टी मला बोलायला आवडतील एक म्हणजे कॉलेज कॉलेज तर काम आहे किंवा कॉलेजचा टीपीओ म्हणून ट्रेनिंग प्लेसमेंट देणं किंवा मुलांसाठी प्लेसमेंट ऑफर करणं हे कॉलेजचं टीपीओचं काम आहेच आहे ही झाली एक बाजू परंतु दुसरी बाजू अशी आहे की प्लेसमेंट घेण्यासाठी मुलं काय करतात किंवा मुलांमध्ये नक्की कुठले कुठले स्किल्स आहेत ते खूप महत्वाचं आहे मुलं ज्या वेळेला ऍडमिशनच्या वेळेला माझ्याबरोबर डिस्कशन करतात इंटरॅक्ट करतात मुलं विचारतात की सर प्लेसमेंटचं काय मी त्यांना विचारतो की तुमच्या स्किल्स काय तुमच्याकडे स्किल सेट जे इंडस्ट्रीमध्ये स्किल सेट आज रिक्वायर्ड आहेत ते तुमच्याकडे स्किल सेट आहेत का ते खूप महत्वाचं ना आहे आता नॉर्मली आपण असं म्हणणार म्हणता येणार नाही की इंडस्ट्रीमध्ये किंवा मार्केटमध्ये जॉब्स नाहीत मार्केटमध्ये जॉब्स भरपूर अवेलेबल आहेत कारण आपण जर आय चे मुलं जर बघितले तर आय च्या मुलांना जर पॅकेज जर मिळतंय वीस लाख तीस लाख पन्नास लाख एक पर्यंत त्यांना पॅकेज मिळतंय याचाच अर्थ इंडस्ट्रीमध्ये किंवा मार्केटमध्ये जॉब्स आहेत जॉब नाही असं नाही परंतु एच आर मध्ये मी एक कन्सेप्ट शिकवता मुलांना की देअर शुड बी अ परफेक्ट मॅच तुमचा आणि जॉब जो काही जॉब अवेलेबल आहे तो अवेलेबल जॉब आणि तुमच्याकडे असणार सेट याचं जेव्हा परफेक्ट मॅच होईल मॅच झालं तुम्ही ऑटोमॅटिकली इंडस्ट्रीमध्ये किंवा कंपनीमध्ये इन होणार परंतु तुमच्या स्किल सेटचा आणि रिक्वायर्ड जॉबमध्ये जर तफावत असेल मॅच जर झाला नाही मॅचिंग मॉडेल जर परफेक्ट तिथं जर फिजिबल झालं नाही तर तुम्हाला तो जॉब मिळणार नाही आणि आजकालच्या मुलं फक्त विचार काय करतात ग्रामीण भागातल्या आपल्या मुलांचा जर आपण विचार केला आपण ग्रामीण भागामध्ये मुलांना एज्युकेशन देतो किंवा आपल्या ग्रामीण भागामध्ये कॉलेज आहे ग्रामीण भागातल्या मुलांचा आपण जर विचार जर केला तर ग्रामीण भागातल्या मुलांकडे नॉलेज नाही असं मी म्हणणार नाही परंतु त्यांचा प्रॉब्लेम काय आहे की प्रॉब्लेम असा आहे की ते खूप बुजरे ते बोलत नाही कम्युनिकेशन स्किल्स त्यांच्याकडं त्यांना जर सांगितलं की तुम्हाला दोन मिनिटं तुमच्याबद्दल बोलायचं आहे तर ते दोन मिनटं बोलू शकत नाही किंवा बोलायचं जर असेल तर त्यांना प्रश्न पडतो की नक्की मी माझ्याबद्दल काय सांगायचंय आपण ज्या वेळेला मुलांना म्हणतो खूप वेळा आपण मुलांना सांगतो की तुम्ही तुमचं सॉर्ट अनालिसिस करा तुमचं स्ट्रेंथ आयडेंटिफाय करा विकनेसेस आयडेंटिफाय करा तुमचे अपॉच तुम्हाला माहित पाहिजे कुठले कुठे हर्डल्स आहेत थ्रेट्स आहेत हे तुम्हाला माहित पाहिजे परंतु मुलांना फक्त काय की आयक्यू गोष्टीवरती जास्त विश्वास आहे मुलांचा म्हणजे मुलं फक्त एका कानानं ऐकतात दुसऱ्या कानानं सोडून देतात परंतु त्यावरती मुलं काहीही काम करत नाही